Konkan Kanya express.
हे जात बघ ना, सीटर सीटर बसून जात.
P three sixty A one seventy general bogie eighteen nineteen and R R M twenty.
नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. Actually खूप दिवसानंतर आज व्हिडिओ येते चॅनलवरती आणि मी आता ठाणा स्टेशनला आहे. आपल्याला कोणत्या आपल्याला कोकण कन्याने आता जायचं आहे. गर्दी बघाल तर खूप सारी गर्दी आहे.
Platform क्रमांक सहा वर आलेली गाडी two two one zero six up Pune Mumbai Indrayani superfast express आहे.
आणि साईडला जी line दिसते ही Bangalore ट्रेनसाठी येते.
प्लॅटफॉर्म क्रमांक छह पर आई हुई गाडी two two one zero six up Pune Mumbai नऊ वाजून
अजून खूप वेळ आहे, तरी साडेनऊ झालेत. मित्रांनो, गर्दी बघू शकता किती आहे आज.
शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे.
गाडीला खूप वेळ आहे तरी.
चार की लोकल नौ बजकर दस मिनट की छत्रपती शिवाजी
या ठिकाणी कोकण कन्याची लाईन आहे समोर माझ्या, आणि साईडला जी दिसते त्या बाजूला ही जी बँगलोर ट्रेन आहे त्याची लाईन आहे इथे.
nine down Mumbai Nagercoil express. या गाडीच्या डब्यांची स्थिती इंजिन पासून अशा प्रकारे आहे. S L R and पहिला general express is expected on platform number five at ten ten.
आपल्याला ट्रेन आले. गर्दी बघा किती आहे ती. जेवढी पुढे लाईन दिसते त्याच्यापेक्षा डबल मागे आहे. कोकण कन्या एक्सप्रेस. तर आता लाईनमध्ये सोडायला चालू केलं आहे. मित्रांनो, वैभववाडीमध्ये येऊन उतरलोय आमच्या. खूप दिवसानंतर गावी आलोय.
कृपया लक्ष द्या, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस
पब्लिक बघा किती उतरले वैभववाडीमध्ये.
ला जाणारी गाडी नंबर दोन शून्य एक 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 मुंबई छत्रपती
चलो चलो रे.
हे जात बघ ना, सीटर सीटर्सवर बसून जाते.
मित्रांनो सात वाजलेत आणि टायमामध्येच गाडी आली होती. खतरनाक गर्दीमधून असं तरी येऊन पोचलोय गावी, आपल्या वैभववाडी स्टेशनला. आणि आता इथून न्यायला येतोय मला, निघू आता थोड्या वेळाने. मित्रांनो मी आता मावशीच्या इथे आलोय आणि तुम्हाला दाखवतो सकाळ सकाळी किती भारी वाटतंय गावी. घराच्या समोरच आंब्याची झाडं आहेत इथे. हे बघा, या ठिकाणी आंब्याची झाडं आहेत आणि हे त्यांचं घर आहे इथे. असा जो मांडव आहे ना आमच्या गा घरी सुद्धा असायचा जेव्हा जुनं घर होतं तेव्हा, आता नसतो बट. मित्रांनो आमचं वैभववाडी मार्केट खूप वेळा दाखवलं आपल्या व्हिडिओमध्ये.
स्प्लेंडर गावाला जास्त करून या बाईक चालतात. कोणत्या पण बँकेत ओपन. मित्रांनो, मी घरी येऊन पोचलो आहे. आता आपले कंटिन्यू व्हिडिओ चालू होतील थोडे दिवस, गावी आहे तोपर्यंत. आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो मी इथेच संपवतो. व्हिडिओ काही जास्त मोठा नाही आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आता पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.